नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सध्या कुंभार या गावामध्ये आहोत. विश्वास वडणे यांच्या कलिंगड या प्लॉटमध्ये आपण उभा आहोत. जवळजवळ मित्रांनो 15,000 रोपांची लागवड केलेला हा प्लॉट आहे, आपण बघू शकता. बघू शकता मित्रांनो, रोपाची लागवड 3 दिवस झालेला आहे मित्रांनो. पान काढलेलं आहे रोपानं नवीन. संपूर्ण मार्गदर्शन जयराम कृषी सेवा केंद्र कुंभारे. आभाळाचं वातावरण आहे मित्रांनो सध्या. पाण्याचं नियोजन हे मित्रांनो प्रॉपर नियोजन ठेवावं लागतं मित्रांनो, कारण पाणी कमी जास्त झालं तर रोपांची मर मर होती मित्रांनो. त्यासाठी पाण्याचं प्रॉपर नियोजन मॅटर करते. जास्तीत जास्त 15 ते 10 मिनटं आपण पाणी सोडलं पाहिजे मित्रांनो थंडीच्या दिवसामध्ये. आपण बघू शकता एकही रोपाची मर झालेली नाही. लागवड पण 2 ते 3 दिवस झाले मित्रांनो. धन्यवाद.